नमस्कार, तर मी आलेले आहे, तुम्ही ओळखलेच असेल. बाळाकडे सविता डिलिव्हरी झाली आणि तिला दोन मुलं झाले. एक बाळ चांगलं आहे, एक बाळ काचत ठेवले कारण त्याचं वजन थोडंसं कमी आहे. हे 2 किलोचं भरले, तो 1.75 किलोचा आहे. दोन्ही पण मुलं झालेत, जुळी आहेत. तर सविता त्या बाळाकडेच गेलेली आहे त्याला दूध पाजायला आणि तिथं दुसरं कोणी येऊन पण देत नाही असं म्हणतात, बाळाची आईच पाहिजे फक्त. मग ते सगळे पेशंट गेले, त्या इथले शेजारचे गेलेले आहेत आणि पुढचे पण शेजारचे गेलेले आहेत. सगळ्यांचे शिजर झाले, कोणाचे नॉर्मल. आणि त्यांचे बाळ एक सातव्या महिन्यातच सातव्या महिन्यातले दोन डिलिव्हरी झालेत, त्यामुळे ते सगळे तिकडं बाळाला दूध पाजायला गेलेले आहेत. मी एकटीच आहे इथं, कारण ह्यांचे बाळ नसल्यामुळे सगळे नातेवाईक त्या आईला धरूनच गेलेत. मी सविताला सोडवून आले जाऊन तिथं, कारण बाळ आपलं एकटंच आहे इथं, कोण नाही आहे बाळापाशी. तिथं कंप्लीट आता अर्धा एक तास लागतो ते बाळ पाजायला, पण अजून त्याचं पुसून घ्यायला, हे करायला सिस्टर वगैरे करतात, पण ते आई येऊ द्या म्हणून ते सविता गेलेले आहे तिकडं. आणि सविताची सासू पण, माझी आई पण घरीच आहेत. आता उद्या मी घरी जाईल, मग सविताची सासू येईल, मग पुन्हा डब्बा घेऊन यायचा आईबरोबर. असं आहे. बाळ छोटेसे छान मस्तपैकी छान झाले आणि खूप छान आहे दिसायला. त्या बाळाकडं बघितले की मला सिद्धूची आणि दीदीची आठवण आली की लहान असेच होते बाळ. सविता खूप कष्ट करते, बाळ ते आजारी असल्यामुळे, पलीकड काचत असल्यामुळे तिला वाईट वाटतं, पण ते चांगल्यासाठीच काचत ठेवतात. पण तिला असं वाटतं की बाळ सुखरूप पटकन व्हावं, काचतनं बाहेर यावं आणि त्याचं वजन पण वाढावं थोडंसं. त्यासाठी ती रडत होती. तिला म्हणलं रडू नको, मी येते. आता तिकडे गेली ती बाळाला.